नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण व्हिडिओ मोठा होत आहे, परंतु माहिती ही विशेष महत्त्वाची असल्यामुळे आपणास ही अवगत व्हावी याकरिता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला करूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार, मोठी धक्कादायक बातमी. शिक्षण क्षेत्रात प्रचंड घोटाळे, सर्वच जिल्ह्यात घोटाळे, कर्मचारी व अधिकारी भ्रष्टाचारी, भ्रष्टाचार म्हणजे शिष्टाचार हे सूत्र. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शिक्षण क्षेत्रातील संदर्भातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज, संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. त्यापूर्वी आपण Active Education YouTube channel मध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, भ्रष्टाचारांची आग फार मोठी लागली असून या आगीमध्ये सर्वसामान्य जनता होरपळून निघत आहे. करिता हा व्हिडिओ हातामध्ये स्पष्टीकरणासाठी घेतला आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात प्रचंड घोटाळे व भ्रष्टाचार समोर येत आहे. गल्ली ते दिल्ली भ्रष्टाचार सुरू आहे. विशेष करून नागपूर, सोलापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील अधिकारी, लिपिक आणि शिक्षक तसेच काही एजंट मार्फत प्रचंड प्रमाणात करोडो रुपयाचा घोटाळे केले आहे. घोटाळे करण्यात अधिकारी वर्ग नंबर 1 वर आहे. शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराच्या संदर्भातील काही उदाहरणे आपण पाहूया. सर्वच जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार सुरू आहेत हे संत्र्यापासून मंत्र्यापर्यंत सर्वांना माहित आहे, परंतु काहीच होत नाही, फक्त चौकशी होते. नागपूर जिल्ह्याच्या संदर्भामध्ये प्रथम आपण माहिती पाहू. नागपूर जिल्ह्यातील धक्कादायक बातमी पुढे आली. शालार्थ आयडी घोटाळ्यात विभागीय शिक्षण उपसंचालक अनिल पारधी, नागपूर विभागीय शिक्षण मंडळाचे तत्कालीन अध्यक्ष व शिक्षण उपसंचालक चिंतामणी वंजारी यांनी फार मोठे घोटाळे केले आहेत. यामध्ये तत्कालीन काळातील सर्व अधिकारी घोटाळेबाज ठरले आहेत आणि आता चौकशी सुरू आहे ते रिटायर झाल्यानंतर. बोगस शालार्थ आयडीत घोटाळ्यात आणखी एका अधिकाऱ्याला बोगस शालार्थ आयडी घोटाळ्याच्या प्रकरणात एका अधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. नागपूर शिक्षण विभागाचे माजी उपसंचालक संभाजीनगर विभागीय मंडळाच्या सचिव वैशाली जमादार यांना अटक करण्यात आली आहे व त्या 2021 ते 23 या काळात मध्ये नागपूर शिक्षण विभागाच्या उपसंचालक होत्या. 2019 पासून बोगस शालार्थ ID झाली असल्याची बोंब आतापर्यंत चौकशीमध्ये समोर आली आहे. या प्रकरणामध्ये SIT गठीत केलेल्या तपासाला वेळ आला. दरम्यान आणखी काही अधिकाऱ्यावर गदा येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि येते आहे. आणि ही धक्कादायक बातमी आहे. भ्रष्टाचार होतो आहे, सर्वांना माहित आहे. एकही क्षेत्र भ्रष्टाचारा विना मुक्त नाहीत. सामान्य जनता होरपळून निघत आहे. फक्त अधिकारी, मंत्री, संत्री, जंत्री एकही असा सुटला नाही. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत जेवढे सरकार आले अस्तित्वात ते सर्व सरकार भ्रष्टाचारीच निघाले आहेत आणि खऱ्या अर्थाने जनतेला न्याय मिळाला नाही. शालार्थ ID घोटाळ्यात भाजप माजी खासदाराचा भाऊ फरार, 100 कोटी रुपयाचा त्यांनी भ्रष्टाचार केला. शालार्थ ID घोटाळ्यात निवृत्त शिक्षण उपसंचालक अनिल पारधी, नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष, जिल्हा शिक्षण मंडळाचे चिंतामणी वंजारी, छत्रपती संभाजीनगर येथील शिक्षण संचालकाचे सचिव, नागपूर तत्कालीन विभागीय उपसंचालक वैशाली जमादार यांना बेड्या ठोकण्यात आल्या. आता तपास चौकशीच्या ITIच्या रडारवर तत्कालीन शिक्षण संचालक सतीश मेंढे असल्याची विश्वसनीय माहिती मिळत आहे आणि मिळाली आहे. सतीश मेंढे हे भारताचे भंडारा लोकसभेचे माजी खासदार सुनील मेंढे यांचे सख्खे भाऊ आहेत. त्यामुळे या प्रकरणाला वेगळेच वळण मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे खासदार मेंढे यांनी अनेक शाळा यांच्या आहेत. वैशाली जमादार यांच्या अटकेनंतर पीडित शिक्षकांना हिंमत मिळाली आणि या संदर्भात वर्ध्यातूनही सुद्धा एका शिक्षकाची तक्रार नागपुरात येणार असल्याची माहिती सूत्रांनी सांगितली आहे. यानंतर प्रकरणात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सतीश मेंढे हे 2019 ते 20 या काळात नागपूर विभागीय शिक्षण संचालक पदावर कार्यरत होते. घोटाळ्यातील अटकेतील अधिकाऱ्याची कसून तपासणी केली जात आहे. नंतर घोटाळ्यात खत पाणी घातले जात आहे. काही शिक्षण अधिकारी, संस्था चालक, मुख्याध्यापक, बोगस शिक्षक यांच्या मध्यस्थीनं STIच्या टप्प्यात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळते. या प्रकरणात 2019 पासून तर 25 पर्यंत आतापर्यंत बनावट शालार्थ ID बनवून तपास केला जात आहे, ज्यांनी ह्या शालार्थ आयडी बनवल्या आहेत आणि पगार काढले आहेत. या घोटाळ्यात उपसंचालक उल्हास नरड यांनीही गडचिरोलीतून अटक करण्यात आली आहे. 3 दिवसापूर्वीच पोलिसांनी लक्ष्मण मंघाम यांनाही अटक केल्यावर दुसऱ्या दिवशी माजी उपसंचालक अनिल पारधी यांना अटक केली. गुरुवारी या प्रकरणात चिंतामणी वंजारी यांना अटक केली. सायबर पोलीसने शालार्थ आयडीचा तपास करून त्यातून कोणाचा कार्यकाळात किती बनावट आयडी देण्यात आल्या याचा शोध घेण्यात आला. यात तत्कालीन उपसंचालक वैशाली जमादार आणि सेवानिवृत्त उपसंचालक सतीश मेहेंडे यांचे नाव पुढे आले. या माहितीच्या अधिकारी किंवा या माहितीच्या आधारे पोलिसांना दोघांनी वॉरंट काढून वैशाली जमादार छत्रपती संभाजीनगर येथून त्यांना अटक केली. मेंढे यांच्या अटकेनंतर पोलिसांचे पथक गुरुवारी भंडारा येथे गेले आणि तेथेही मात्र ते नव्हते. जमादार यांच्या काळात 111 आयडी. वैशाली जमादार यांनी 2021 ते 23 दरम्यान नागपुरात उपसंचालक होत्या. त्यांच्या काळात 211 बनावट आयडी तयार करण्यात आल्याची माहिती तपासा दरम्यान समोर आली. शालार्थ आयडी घोटाळ्यातील आर्थिक उलाढाल तब्बल 100 कोटी रुपयाची असल्याची अधिक माहिती मिळाली आहे. एसटीआयच्या तपास दरम्यान समोर आल्याची माहिती सूत्र सांगितले आहे. एसटीआयच्या आधारे या तपासाला सुरुवात केली असून या आकड्यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोणत्याही ऑफिसमध्ये जा, कोणत्याही कार्यालयामध्ये जा, साध्या लिपिकापासून, आवक जावक लिपिकापासून तर अधिकाऱ्यापासून तर डायरेक्ट सर्व शिक्षण क्षेत्रातील अधिकारी मंत्रालयापर्यंत ही साखळी पसरली आहे आणि हिला थांबवणं शक्य नाही. ही भ्रष्टाचार कुठून थांबवायचा हे आता पुढे येत आहेत आणि हा शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार कधी न थांबणारी बाब आहे हे सर्वांना माहित आहे. तरीही घोटाळे होतात, देणारेही त्यात अटक होतात, घेणारेही सुद्धा अटक होतात, मध्यस्थी सुद्धा अटक होतात आणि हा भ्रष्टाचाराची आग लागली असून या आगीमध्ये सर्वसामान्य शिक्षक, जनता, समाज, पालक, विद्यार्थी होरपळून निघत आहे. तरीही कोणाला चिंता नाही. कोणी मरो कोणी जगो, आमचे सोयीत हो, अशा प्रकारची बातमी पुढे येत आहे आणि म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आता तरी सावध व्हा, रात्र वैऱ्याची आहे, जागे राहा. धन्यवाद. Thank you very much.